विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त उभारण्यात आलेल्या देखाव्याचं लोकार्पण राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी संपन्न झालं चौदा एप्रिलला होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुख्य पुतळ्याजवळ उभारण्यात आलेल्या देखाव्याचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनाचं औचित्य सा साधत हा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला गेल्या पंचवीस मार्चला देखाव्याचे भूमिपूजन करण्यात आलं होतं अठरा दिवसानंतर या देखाव्याचं काम सुरू होतं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या दिवशी लोकार्पण सोहळा हा संपन्न झाला जयंती अध्यक्ष रोहित निर्भवणे कार्याध्यक्ष मनोहर जाधव योगेश पगारे उपाध्यक्ष सुचित्रा गांगुर्डे सरचिटणीस उद्धव खैरे यांच्याबरोबर समितीतील संयोजक संजय नाना भालेराव सनी वाघ पवन पवार भारत निकम हरीश भडांगे अमोल पकारे शेखर भालेराव रामबाबा पठारे समीर शेख दिनेश दासवानी विलासराज गायकवाड का संतोष कांबळे राजाभाऊ वानखेडे आकाश भालेराव किशोर खडताळे बाळासाहेब सोनोने यावेळेस उपस्थित होते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचा संयोजक म्हणून तमाम भीम सैनिकांना भीम अनुयांना आवाहन करतो का सालापराप्रमाणे ही जयंती मोठ्या उत्सवात आणि जल्लोषात साजरी होणार आहे तर सर्वांनी शिस्तीचं पालन करून आचारसंहितेचा निबंध राखून सर्वांनी ही जयंतीला आम्हाला चांगला पाठिंबा द्यावा ही सर्वांना विनंती करतो जय यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीने उभारलेला जो काही देखावा आहे तो गुरु शिष्याची परंपरा राखण्यासाठी आज महात्मा फुले यांच्या एकशे सत्त्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेलं आहे गेल्या पन्नास साठ वर्षाची जी परंपरा आहे या नाशिक रोड जयंती उत्सव समितीची अनेक कार्यकर्ते दोन तीन महिने कष्ट करून या जयंतीला कसं चांगलं स्वरूप आणता येईल यासाठी प्रयत्न करता दिवसरात्र समाजाच्या अनेक घटकाकडे जाऊन आणि समाज एकत्रित करण्यासाठी एक साथी काम करतात आम्ही तर या ठिकाणी निश्चुणपणे सांगू की या ठिकाणी सर्व पक्षाचे सर्व जातीय धर्माचे लोक या जयंती उत्सवामध्ये कसे सहभागी होतील यासाठी सातत्याने या रोडमध्ये प्रयत्न असतो आपण संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये जरी पाहणी केली तर तुम्हाला असा नाशिक रोड पॅटर्न हा कुठे सापडणार नाही नाशिक रोडमध्ये विविध पक्षाचे आम्ही जरी वेगवेगळ्या पक्षाचा असेल परंतु ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायची असते तर आम्ही पक्षाचे जोडे बाजूला ठेवून फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी एक दिला या ठिकाणी काम करत असतो आणि त्याचाच प्रत्यय आज या ठिकाणी आलेला आहे महात्मा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो महात्मा फुले यांच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर आपण दिवसभर बोललो तरी कमी आहे की वि विज्ञानमाती व्यक्तिमत्व की ज्यांनी एक सनातनी लोकांच्या विरोधामध्ये एक मोठं षडयंत्र रचून आणि या सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला त्या महात्मा फुलेंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं गुरु मानलं आणि गुरु शिष्याची जयंती साजरी होत असताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी फार आनंद होतो आहे मी पुरुष एकदा समितीच्या वतीने सर्व संयजक आमचे अध्यक्ष साहेब असेल सर्व पदाधिकारी सर्व संयोजन समिती या ठिकाणी नाव सगळ्यांचा सा विषेध केलेला आहे त्याचप्रमाणे जे पत्रकार पत्रकारित्या हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि निश्चितपणानं आपण पत्रित पत्रकारिता करताना आपन, आप, या चांगल्या गुणांना आपण चांगला वाव द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो एकदा या ठिकाणी महात्मा खूप खूप कोटी कोटी करून बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं देखील खूप खूप खोटी प्राणाम करून मी माझ्या शब्दांना विराम देतो जय भीम नमो बुद्धाय जय फुले ईश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहराच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं त्यांनी ज्यांना गुरुस्थानी मांडलं ते या देशाचे पहिले मुख्याध्यापक तथा शिक्षक राष्ट्रपिता थोर समाजसेवक क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे सत्त्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी समितीच्या माध्यमातून ऐतिहासिक जयंतीचा जो देखावा उभा केला त्या देखाव्याचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे हा देखावा आजपासून सर्व आंबेडकरी समाजातील उपासक दम्म उपासिका नाशिक रोड शहरवासियांसाठी आजपासून दर्शनासाठी खुला केलेला आहे आणि गुरु शिष्याची परंपरा म्हणून महामानवांनी राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मांडलं गुरुस्थानी ठेवलं तीच परंपरा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे सर्वप्रथम या ठिकाणी समितीच्या माध्यमातून आज कोणी महामानवांना मानवंदना म्हणून अठरा तास अभ्यास अभियाना सुरुवात झालेली आहे आज सकाळी पाच वाजल्यापासून नाशिक रोड शहरातील सर्व बौद्ध विहार ग्रंथालय आणि वाचनालय या ठिकाणी या अभ्यास अभियानाला सुरुवात झालेली आहे आणि या पहिल्याच प्रयत्नामध्ये या अभियानामध्ये साडेतीनशे विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला त्या सर्व विद्यार्थ्यांचं संध्याकाळी गौरवपत्र देऊन त्यांचा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी सन्मान होईल सलाबाजाप्रमाणे याही वर्षी महामानवाची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या आनंदात उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीने साजरी करण्याचा समितीचा मानस आहे त्याच्याच अनुषंगाने चौदा एप्रिलला महामानवास महावंदना दिल्यानंतर मानवंदना दिल्यानंतर सायंकाळी सहा वाजता सर्वप्रथम एकावन्न ढोल ताशांची वतीने सर्वप्रथम आपण या ठिकाणी देणार आहोत त्यानंतर एकशे एक तोफांची सलामी महामानवास चौदा एप्रिलच्या दिवशी एकशे तेतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी देणार आहोत त्याचबरोबर या जयंती उत्सवामध्ये जे प्रबोधनात्मक चित्रात सहभागी होणार आहे मला आपल्या सर्वांना सांगण्यात विशेष आनंद होतोय की नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमात आदरणीय पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक साहेब यांच्या आदेशा नव्हे या भीम जयंतीच्या भीम जल्लोषामध्ये जे चित्र सहभागी होणार आहेत त्या प्रबोधनात्मक चित्ररथांना प्रथम द्वितीय तृतीय आणि प्रबोधन आपल्या जे उत्तेजनार्थ बक्षीस पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून आदरणीय आयुक्तांच्या माध्यमातून या ठिकाणी दिलं जाणार आहे याची सर्व भीम सैनिकांनी आणि सर्व मंडळांनी या ठिकाणी नोंद घ्यावी दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक प्र्हादजी शिंदे यांचे चिरंजीव चंद्रकांत प्रल्हाद शिंदे यांचा सोर प्रल्हाद हा बुद्ध व भीम गीतनाचा कार्यक्रम का या ठिकाणी समितीच्या माध्यमातून सायंकाळी सात वाजता आयोजित करण्यात आलेला आहे दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता संभाजीनगर येथील भीम भीमकन्या गुनगुन रण येवले यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम का या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे सतरा दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस रोजी अजयजी देहाडे आणि प्राध्यापक डॉक्टर गणेशजी चंदन शिवे यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम का या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि समितीच्या माध्यमातून दिनांक अठरा रोजी अठरा रोजी एक समारोपाचा कार्यक्रम का महाराष्ट्राची लावणी धारा हा लावण्यांचा परंपरागत कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे तर या कार्यक्रमामध्ये या जयंतीमध्ये सहभाग न होताना सर्व भीम सैनिकांना समितीच्या वतीनं आवाहन करतो हे कार्यकर्ता एक संयोजक ना, या नातेना की या वर्षी हो, आदर्श आचार संहिता लागू झालेली आहे आपण महामानवांचे अनुयायी आहोत आणि आदर्श आचार संहितेचं पालन करून या जयंतीच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याची आपली जबाबदारी आहे समितीच्या माध्यमातून हा जो उद्देश हा जो ऐतिहासिक सोहळा साजरा होतोय त्यामध्ये संयोजकांचं फार मोठं योगदान आहे या समितीचे संयोजक बरोबर आदरणीय दिवंगत पेंथर सुनील भाऊ वाघ असेल आदरणीय दिवंगत पेंथर मास्टर दिलीपजी धासवाणी असेल त्याचबरोबर आदरणीय पेंथर सुनील भाऊ लक्ष्मण असेल त्यांनाही मी समितीच्या वतीनं आदरांजली अर्पण करतो आणि खऱ्या अर्थानं दीड महिन्यापासून समितीची जे प्रमुख संयोजक ही जयंती ऐतिहासिक जयंती तोला मोलाची व्हावी यासाठी जीवाचं रान करतायत रात्रंदिवस मेहनत करतायत ते आदरणीय सन्माननीय आमचे संजयजी नाना भालेराव सन्माननीय पवनभाऊ पवार सन्माननीय भाऊ सुनील भाऊ वाघ त्याचबरोबर हरीश भाऊ भळांगे अमोलजी पगारे साहेब शेखर भाऊ भालेराव रामबाबा पाठाडे त्याचबरोबर आमचे समीर भाई शेख त्याचबरोबर या ठिकाणी त्याचबरोबर किशोरजी बाळासाहेबजी सोलवणे यांच्या वतीनं माझ्या निकम परिवाराच्या वतीनं स्वतः भारत निकम या समितीचा संयोजक या नात्यानं ना, सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व भारतीयांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो जय भीम नय जय महाराष्ट्र वेदन्यूज साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ नाशिक रोड